जय हिंद. आजचा अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, खास करून महिला उमेदवारांसाठी, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की महिलांना तब्बल 7500 रुपये अकाउंटमध्ये कशा पद्धतीने जमा होणार आहे याबद्दल डिटेलमध्ये माहिती मी दिली होती. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात. आणि कोणाकोणाला फायदा होणार आहे, 7500 रुपये नेमका कोणाच्या अकाउंटमध्ये येणार आहेत याबद्दल डिटेलमध्ये माहिती मी दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना, जे संपूर्ण राज्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि जवळपास अनेक राज्य या योजनेचा कौतुक करताना आपल्याला दिसत आहेत, परंतु विरोधक या योजनेला विरोध करताना आपल्याला दिसत आहेत. तर ही योजना लवकरच बंद पडेल, असं होईल तसं होईल, तर्क वितर्क लावले जात आहेत, परंतु या योजनाबद्दलच महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, त्याबद्दल डिटेलमध्ये संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून द्या आणि आपल्या मित्रांमध्ये मैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कामाचा व्हिडिओ आहे, महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर बघा, संपूर्ण राज्यामध्ये एक चर्चेचा विषय ठरलेला ते म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना. या योजना संदर्भात जवळपास जुलै महिन्यापासून ही योजना सुरू झाली. जुलै ऑक्टोबर, जुलै नंतर ऑगस्ट, ऑगस्ट नंतर सप्टेंबर, सप्टेंबर नंतर ऑक्टोबर, जवळपास 4 महिने या योजनेला आता होत आहे. आणि ही योजना महाराष्ट्र राज्यामध्ये आपण म्हणायला हरकत नाही सक्सेसफुल झालेले आहेत. कारण ज्यावेळेस ही योजना महाराष्ट्रामध्ये ठेवली गेली, जनतेसमोर ठेवली गेली, त्यावेळेस या योजनेला म्हणत होते की जेव्हा अकाउंटला पैसे येतील ती योजना सक्सेसफुल झाली म्हणून म्हणावं लागेल. परंतु आता आपण बघतोय जवळपास सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि पैसे आलेले सुद्धा आहेत. किंबहुना किंचित अशा काही महिला असतील की त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाहीत, तरी सुद्धा आत्ता जरी त्या महिलाने जॉईन केलं असेल, आपल्या फॉर्म भरला असेल, ॲप्लिकेशन केलं असेल आणि त्याचं जर पात्रता ठरलेली असेल, ते निष्कर्ष जे काही दिलेले आहे सरकारने ते निकष जर पार केलेला असेल तर अशा महिलांच्या अकाउंटमध्ये तब्बल 7500 रुपये म्हणजे सर्व महिन्याचे पैसे एकंदरीत येणार आहे. या संदर्भात कालच मी तुम्हाला माहिती दिली आणि ते येणार आहे. आता प्रश्न होता की या चालू जे काही योजना चालू आहे ही बंद पडणार का? तर विरोधकाकडून या योजना बंद पडणार, असं होणार, तसं असणार अशा पद्धतीने मेसेज आणि न्यूजला तुम्ही बघत असाल टीका टिप्पणी चालू आहे. यातच औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे काही मेळावा झाला, जे काही देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी जे काही सभा घेतल्या त्या सभामध्ये स्पष्टपणे बोललेले आहे की ही योजना कोणत्याही स्तरावरती बंद पडणार नाही. विधानसभाचा निवडणूक झाली तरी सुद्धा ही योजना चालू राहणार आहे. उलट या योजनामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे वाढवण्याचं काम देखील सुरू असणार आहे. म्हणजेच आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून प्रति महिना महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा होत होते. आणखी या योजनेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच राज्याचे दोन उपमुख्यमंत्री लाभलेले देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांनी सुद्धा या योजनेचा कौतुक करताना म्हटलेलं आहे की या योजनेला अजून बळकटी कसं देता येईल, या योजनेमध्ये आणखी महिलांना सक्षम करण्यासाठी पैसे कसं वाढवता येतील या संदर्भात लवकरच अध्यादेश निघेल आणि महिलांच्या अकाउंटमध्ये 1500च्या ऐवजी आणखी जास्त पैसे कसे जमा होतील किंवा जास्तीत जास्त महिलांना लाभ कसे मिळवता येतील, जास्तीत जास्त महिलांना अमाऊंट कसे दिले जातील याच्यावरती लक्ष असणार आहे, याच्यावरती टीम काम करणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातल्या महिलांसाठी ही खूपच आनंदाची बातमी आहे की ज्या ठिकाणी महिलांना 1500 रुपये जमा होत आहे त्या ठिकाणी आणखी पैसे जमा होणार आहे. ही या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आहे. आणि सोबतच महिलांसाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. त्यामध्ये मोफत 3 गॅस सिलेंडरच्या बाबतीत असेल तोही व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. कोणत्या महिलांना 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे तेही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तेही माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. आणि अशाच नवनवीन योजनांबद्दल, सरकारच्या योजनाबद्दल आणि जर त्या योजना आपल्या फायदेशीर असेल, मी कोणत्याही सरकारचं कौतुक करत नाहीये किंवा काय नाही, पण जे लोकांसाठी चांगलं काम होतंय त्याचं कौतुक नक्कीच केलं पाहिजे. महाराष्ट्रातील लाखो महिलांना याचा आधार मिळालेला आहे, त्यामुळे या योजनेचा कौतुक झालीच पाहिजे आणि योजना सक्सेसफुल झाली ते महत्त्वाची गोष्ट आहे. सोबतच महिलांना ST महामंडळामध्ये जवळपास प्रवासामध्ये 50% सूट आहे आणि विविध योजनांच्या माध्यमातून त्यांचा सक्षम करण्यासाठी कर्जांची सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. अशाच टप्प्याटप्प्याने आपण सर्व व्हिडिओ घेणारच आहोत. फक्त तुमचा प्रतिसाद मला पाहिजे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महिलांमध्ये शेअर झाला पाहिजे, जेणेकरून मला सरकारच्या रिलेटेड कोणती पण योजना असेल मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आणि पूर्णपणे माहिती घेऊन परफेक्ट तुम्हाला समजेल या भाषेत तुमच्यापर्यंत आणून द्यायचं काम करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही महत्त्वपूर्ण माहिती होती, त्यामुळे या ठिकाणी आता आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.